दिनांक 23 मार्च रोजी फिर्यादी सुभाष सुरेश चौबे, राहणार आनंदवली, गंगापूर स्टॉप, नाशिक, त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी नामे सुशील भालचंद्र पाटील, राहणार उलसेन अपार्टमेंट, पंचवटी, नाशिक, त्याच्या विरुद्ध आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीने फिर्यादी यास व इतर दोन जणांना माजी मंत्र्यांसोबत व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत खूप मोठी ओळख असून त्यांच्यासोबत असलेले फोटो दाखवून टप्प्याटप्प्याने 80 लाख रुपये घेऊन आर्थिक फसवणूक केली आहे. सदर आरोपीवर चाळीसगाव, धुळे, देवळाली कॅम्प या ठिकाणी यापूर्वी फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशानुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मोतीलाल पाटील व त्यांची टीम करीत आहे.
गंगापूर पोलीस ठाणे, नाशिक शहर येथे दिनांक 23/3/2024 रोजी श्री तक्रारदार श्री सुभाष सुरेश चौले, राहणार आनंदवली, गंगापूर स्टॉप, नाशिक यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे दिनांक 23/3/2024 रोजी भादवी कलम 420, 406, 468, 471 प्रमाणे इसमनामे सुशील भालचंद्र पाटील, राहणार लोचन अपार्टमेंट, पंचवटी, नाशिक याच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपिताने फिर्यादी तसेच इतर दोन लोकांची माजी मंत्र्यांसोबत ओळख आहे, तसेच शासकीय अधिकाऱ्यांसोबत एक चांगल्या प्रमाणात ओळख आहे असे सांगून त्यांच्याकडून वेळोवेळी टप्प्याटप्प्याने 80 लाख रुपये घेऊन फसवणूक केलेली आहे. या प्रकारचा गुन्हा यापूर्वी सुशील पाटील याच्यावर चाळीसगाव पोलीस स्टेशन तसेच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन या अशा प्रकारचा फसवणुकीचा गुन्हा सुशील भालचंद्र पाटील याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरण कुमार चव्हाण सर यांच्या मार्गदर्शना सूचनेप्रमाणे तसेच माननीय तृप्ती सोने मॅडम, गंगापूर पोलीस ठाणे यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यात आम्ही नागरिकांना असे आवाहन करतो की आपली अशी फसवणूक झाली असल्यास गंगापूर पोलीस ठाणे येथे तात्काळ संपर्क साधा.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.